इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता दहावीचे गणित भाग एक मधील प्रकरण तिसरे अंकगणिती श्रेढी यातील सराव संच तीन पॉईंट तीन मधील पहिली काही उदाहरणे. तर या उदाहरणांमध्ये आपल्याला बघायचं आहे की दिलेली काही पदे असतील तर त्यांची बेरीज कशी करायची. उदाहरणार्थ मागच्या सराव संचामध्ये आपण बघितलं की टी एनच्या सूत्राच्या साहाय्याने आपण बघितलं की दिलेली जी अंकगणिती श्रेढी असेल त्या अंकगणिती श्रेढीमध्ये अमुक अमुक पद कितवे आहे ते आपण काढायला शिकलो, किंवा एखादी संख्या त्या अंकगणिती श्रेढीमध्ये आहे किंवा नाही हे आपण काढायला शिकलो, किंवा एखादी संख्या त्या अंकगणिती श्रेणीमध्ये कितव्या पदावर आहे किंवा कितव्या स्थानावर आहे हे आपण काढायला शिकलो होतो. आता आपण पुढील टप्पा शिकणार आहोत तो म्हणजे त्या अंकगणिती श्रेणीमधील दिलेली जी पदं आहेत किंवा दिलेल्या ज्या संख्या आहेत त्या संख्यांची एकूण बेरीज एका झटक्यात काढणे. त्यासाठी आपल्याला सूत्र आहे एस एनचे सूत्र. एस एनचे सूत्र आहे एस एन बरोबर एन छेद दोन कंसात दोन ए अधिक कंसात एन वजा एक गुणिले डी. या पद्धतीचं ते सूत्र असेल. या सूत्राच्या सहाय्याने आपल्याला दिलेल्या पदांची बेरीज काढायची असेल तर काहीच विशेष नाही मित्रांनो, अतिशय सोपं आहे. आपण सराव संच तीन पॉईंट तीन मध्ये पाहूया की कशी आपण त्या पदांची बेरीज करू. त्या अगोदर तुम्हाला जर तीन पॉईंट दोन आणि तीन पॉईंट एक या सराव संचांची उदाहरणं पाहायची असतील तर तुम्ही आपण चॅनल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्यात तुम्हाला ते पाहायला मिळतीलच. त्याचबरोबर येणारे व्हिडिओसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. चला मग पाहूया सराव संच तीन पॉईंट तीन मधील प्रश्न पहिला. तर विद्यार्थी मित्रांनो, पहिलं जे उदाहरण आहे यात म्हटलंय की एका अंकगणिती श्रेणीचे पहिले पद सहा व सामान्य फरक तीन आहे, तर एस सत्तावीस काढा. एस सत्तावीसचा अर्थ समजून घ्या. एस सत्तावीस म्हणजे सत्तावीस पदांची बेरीज. S sum, S U M sum म्हणजे बेरीज, एस सत्तावीस म्हणजे सत्तावीस पदांची बेरीज. तर या ठिकाणी आपल्याला उदाहरणात दिलेलं आहे पहिले पद बरोबर सहा आणि सामान्य फरक तीन ते लिहिलेलं आहे. पहिले पद म्हणजे ए, त्याला सहा म्हटलेलं आहे, सामान्य फरक तीन ज्याला आपण डी म्हणतो. आपल्याला काढायचं आहे एस सत्तावीस काढा. बघा एस सत्तावीस आपल्याला प्रश्नचिन्हांकित केलेला आहे. तर या ठिकाणी आपण एस एनचं सूत्र लिहून घेतलेलं आहे. प्रश्नातच तशी कृती दिलेली आहे, आपण ती कृती सोडवणार आहोत आता. हे आहे सूत्र.
एस एन बरोबर एन छेद दोन ब्रॅकेटमध्ये चौकट अधिक एन वजा एक गुणिले डी. जसं की आपण सूत्र पाहिलेलं आहे, त्या सूत्रामध्ये एन छेद दोन कंसामध्ये इथं दोन ए आहे. पहिल्या चौकटीत असेल दोन ए. त्याच्यानंतर सूत्रामध्ये किमती टाकलेल्या आहेत. पुढच्या टप्प्यात एस एन बरोबर सत्तावीस छेद दोन, मला वाटतं या ठिकाणी एस एनच्या जागेवर एस सत्तावीस आहे, बरोबर एन छेद दोन म्हणजे सत्तावीस छेद दोन. एनची जी किंमत असेल तीच इथं एनच्या जागेवर येईल सत्तावीस छेद दोन. दोन एच्या जागेवर इथं बारा आलेला आहे. कसा आलेला आहे? दोन गुणिले ए, एची किंमत आहे सहा, दोन गुणिले ए म्हणजे दोन गुणिले सहा, दोन गुणिले सहा म्हणजे बेसक बारा अधिक एनची किंमत आपण अगोदरच पाहिली सत्तावीस, एन वजा एक म्हणजे सत्तावीस वजा एक. या ठिकाणी आपल्याला डीच्या जागेवर डीची किंमत लिहायची आहे आणि डीची किंमत आहे तीन. आता पुढच्या स्टेपमध्ये फक्त सत्तावीस छेद दोन गुणिले एक चौकट दिलेली आहे, म्हणजे बाकीची ही सगळी आकडेमोड आपल्याला साईडला करून घ्यावी लागेल. सत्तावीस छेद दोन जसाच्या तसा गुणिले बारा अधिक सत्तावीस वजा एक. आता अगोदर कंसातल्या क्रिया करून घ्यायच्या असतात. तर बघा बारा अधिक सत्तावीस वजा एक म्हणजे सव्वीस गुणिले तीन. कंसातली क्रिया झाल्यानंतर गुणाकाराची क्रिया करायची असते. बारा अधिक सव्वीस त्रिक अठ्ठ्याहत्तर आणि बारा अधिक अठ्ठ्याहत्तर होतात नव्वद. ही सगळी आकडेमोड जी आहे तिची किंमत आहे नव्वद. आता या ठिकाणी या दोनाने नव्वदला भाग दिल्यानंतर उत्तर येत आहे पंचेचाळीस. हम्म सत्तावीस गुणिले पंचेचाळीस, सत्तावीस गुणिले पंचेचाळीस केल्यानंतर उत्तर येणार आहे एक हजार दोनशे पंधरा, ते या चौकटीत येईल. तर अशा पद्धतीने हा होता पहिला प्रश्न, अतिशय सोपा होता. आता बघूया दुसरा प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, दुसरा प्रश्न जो आहे तो आहे पहिल्या एकशे तेवीस समनैसर्गिक संख्यांची बेरीज काढा. तर बघा आपल्याला या अगोदर शिकलेलो असूच की जर आपल्याला पहिल्या काही समनैसर्गिक संख्यांची बेरीज करायची असेल किंवा अशा प्रकारचा प्रश्न आला तर आपण बघतो की समनैसर्गिक संख्या कोणत्या आहेत, दोन, चार, सहा, आठ आणि अशा पद्धतीने दोन एन, कारण दोनने गुणल्यानंतर कोणत्याही संख्येला सम होत असते. तर आपल्याला या ठिकाणी पहिल्या एकशे तेवीस नैसर्गिक संख्यांची बेरीज करायची आहे. तर यासाठी एक सूत्र आहे, त्या सूत्राचा आपण वापर करूया. ते सूत्र आहे एन कंसात एन अधिक एक, एस एकशे तेवीस बरोबर एन कंसात एन अधिक एक. तर बघा आपल्याला या ठिकाणी एनच्या जागेवर लिहू आपण एकशे तेवीस, कंसात पुन्हा एनच्या जागेवर एकशे तेवीस अधिक एक. आता अगोदर कंसातली क्रिया करू, एकशे तेवीस गुणिले एकशे तेवीस नि एक एकशे चोवीस, एकशे तेवीस गुणिले एकशे चोवीस यांचा गुणाकार केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळणार आहे पंधरा हजार दोनशे बावन्न. तर हेच तुम्ही एस एनच्या सूत्राच्या सहाय्याने सुद्धा करू शकता. ते तुम्ही करून बघा, नक्की करून बघा आणि उत्तर तेच येत आहे का याचा पडताळा घेऊन मला कमेंट करा.